ही गवळण राधा फारच नखरेवाली, ही गवळण राधा फारच नखरेवाली.
गवळण राधा फारच नखरेवाली, गवळण राधा फारच नखरेवाली, गवळण राधा फारच नखरेवाली.
ये गवळण राधा फारच नखरेवाली, गवळण राधा फारच नखरेवाली, हे गवळण राधा फारच नखरेवाली.
ऐका जराशी, जराशी ऐका.
हॅलो
हो, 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 हो.
हॅलो
गवळणीचा नखरा आहे.
ऐका, ए my, A my, A my, ए my, जराशी इकडे बघत राही, बदल्याकडे बघत राही की. हॅलो, ऐका, सतीश काय नाव, गोविंद टारफे यांच्याकडून एकवीस रुपये व तसेच
घेऊन बाजारा जाते,
डोईवरी माठ घेऊन जाते मी,
वाकडे नजर करून माझ्याकडं पाहते.
वाद पाहते मी.
असे राधा दडलाय बाजार, असे राधा दडलाय बाजार, बघते वर खाली. गवळण राधा फारच नखरेवाले, गवळण राधा फारच नखरेवाले, गवळण राधा फारच नखरेवाले.
राधा फारच नखरेवाली, गवळण राधा फारच नखरे
ही विश्वरा
रे.
ऐका, ऐका,
मी घरात असता भोवती मारते चक्राले,
निवता बहुत मारितो चक्रा रे.
असे राधा दडलाय बाजार, असे राधा दडलाय बाजार, बघते वर खाली. हे गवळण राधा फारच नखरेवाले, गवळण राधा फारच नखरेवाले, गवळण राधा फारच नखरेवाले.
फारच नखरेवाली ही गवळण राधा. ऐका ऐका ऐका, सुलूबाई विश्वनाथ ढोले या मावशीकडून अकरा रुपये, एकवीस रुपये व तसेच लक्ष्मण सुनील ढोले, कार्तिक सुनील ढोले या दोघा भावाकडून वीस वीस घेऊ की सगळे घेऊ?
सांगा.
एकावन्न रुपयाचं म्हणणं, सगळे घ्या म्हणतात, काय हरकत नाही. Hello hello संस्कृती शिवाजी खुपसे व तसेच सचिता शिवाजी खुपसे, संस्कार शिवाजी खुपसे, वैभव शिवाजी खुपसे या चारी भाच्यांकडून एकूण असं एकावन्न रुपयाचं मानधन. आता कोणा कोणाचे पैसे हात येतात सगळे पिवशा काढाकडे. आता आम्ही शेवटचा पार आहोत. उग कसं आम्ही आल्या बा शेतातले घर सोडून. व तसेच नाव सांगा, इंदुबाई शेषराव ढोरे यांच्याकडून शंभर. माय सगळे कसा घेईल एकवीस रुपयाचं मानधन. व तसेच कोणी हे का नाही, चल दे चल दे चल दे.
राधा जडलाय बाजार, असे राधा जडलाय बाजार, बघते वर खाली. हे गवळण राधा फारच नखरेवाली, हे गवळण राधा फारच नखरेवाली, हे गवळण राधा फारच नखरेवाली.
फारच नखरेवाली ही गवळण राधा. ऐका ऐका ऐका.
घेऊन बाजारात जाते,
डोईवरी मात घेऊन जाते मी,
वाकडे नजर करून माझ्याकडं पाहते.
वाद पाहते मी.
असे राधा जडलाय बाजार, असे राधा जडलाय बाजार, बघते वर खाली. गवळण राधा फारच नखरेवाले, गवळण राधा फारच नखरेवाले, गवळण राधा फारच नखरेवाले.
राधा फारच नखरेवाली, गवळण राधा फारच नखरे.
ही